Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
उरण येथील ग्रुप ग्रामपंचायत विंधणे हद्दीतील येणाऱ्या धाकटी जुईचे दिनेश हसुराम घरत व पंकज हसुराम घरत यांच्या मालकीची भूमापन क्रमांक 309/41 जागेत त्यांच्या गाडीला पार्किंग लावत आल्याने ग्रामपंचायतची नोटीस देत पोलीस बलाचा वापर करत ग्रामपंचायत ग्रामसेवक व प्रशासक वारंवार नोटीस देत खोटा स्मशानभूमीचा रस्ता असल्याचे सांगत आहेत, जो मेन रोडवरून असताना आम्हाला मानसिक त्रास देत असल्याचे आरोप करत घरत बांधवांनी म्हणणे मीडियासमोर मांडले आहे. तसेच लवकरच याची तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करणार असल्याचं घरत बांधवांनी सांगितलंय.
तसेच त्या आमच्या गाड्या आम्ही गॅलरीकडे आमच्या पार्किंग करत आहोत, त्याच्या विरुद्ध ग्रामपंचायत तक्रार करत आहे. त्यावेळी आम्ही ग्रामपंचायतीला हा अर्ज दिला होता, आमच्या स्वतःच्या जागेचा सर्वे नंबर 7/12 टाकून त्यांना दिला होता. ही आमची मालकीची जागा आहे म्हणून आम्ही त्याच्याकडे आमच्या गाड्या पार्किंग करत आहोत. तरी या अर्जाला ग्रामपंचायतीने आम्हाला का उत्तर लेखी दिलेला नाही. तसेच ग्रामपंचायत आम्हाला बेकायदेशीर नोटिशी देऊन आमची स्वतःची जागा असून सुद्धा आमच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यात ग्रामसेवकांनी प्रशासक हे जास्त जास्त नोटीस पाठवण्यात आहेत आम्हाला. तसेच 2 नोटीस येऊन गेले त्यांच्या आम्हाला स्वतःची जागा असून सुद्धा. तरी त्याही काय आम्ही त्यांना उत्तर दिले तरी त्याही काय आम्हाला त्याचं उत्तर दिलेलं नाही लेखी देऊन सुद्धा. तसेच ते ग्राम आमच्या स्वतःच्या जागेतून जो रस्ता दाखवतात तो मशानभूमीपर्यंत दाखवलेला आहे, तर त्याही तो सिद्ध करून दाखवायचा आहे का मशानभूमीपर्यंत ग्रामपंचायतीने रस्ता बनवलेला आहे की नाही बनवलेला आहे. असा या जागेवर कुठलाच रस्ता बनवलेला नाही, ते आम्ही तुम्हाला दाखवतोच आता. तो मेन मशानभूमीचा रस्ता गावाच्या मेन रोडवरनं गेलेला आहे. जी गावात माहित होतात ती मेन रोडनंच तिथं मशानभूमीवर जातात. तरी हे बेकायदेशीर नोटिशी पाठवून आम्हाला सतत वारंवार त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत और मानसिक त्याचा त्रास होतोय आम्हाला. म्हणजे आमची छलत चालवलेली आहे त्या ग्रामसेवक आणि प्रशासकांनी. आम्ही त्यांना आमची स्वतःची जागेचे डॉक्युमेंट दाखवून सुद्धा ते पोलीस लोकांच्या बलावर आम्हाला कारवाई करण्याचं सांगत आहेत. जर त्यांची जागा होती तर त्यांनी सिद्ध करून सुद्धा दाखवायची होती. ही आमची जागा आम्ही 7/12 बघा गट नकाशा सुद्धा त्यांना दाखवलेला आहे जागेचा आमच्या. हा बघा गट नकाशा सुद्धा त्याला दिलेला होता, पण त्यांनी आम्हाला त्या अर्जाला सुद्धा रिप्लाय दिला नाही त्या जागेचा. सतत वारंवार बघा नोटीस येत आहेत आमची स्वतःची मालकीची जागा असून सुद्धा. तर यांची आम्ही रितसर तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करणार आहेत आणि आम्हाला न्याय मागणार आहोत. वरिष्ठ पोलिसांना आमची विनंती आहे की यांच्या खोट्या अर्जाला बघून आम्हाला घाबरवू नका, कारण आमचे डॉक्युमेंट बघा, तुम्ही चेक करा, नंतर आमच्यावर कारवाई करायची असेल ती करा.
तसेच आमच्यावर जे खोटे आरोप करायला सांगितलेले आहेत ते तसेच त्याही जे खोटे अर्ज दिलेले आहेत त्यांच्यावर सुद्धा तुम्ही तशीच कारवाई करा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या त्या जागेचा. ती आमची जागा स्वतःची असून आमच्यावर जी कुणाच्या सांगण्यावरून जी कारवाई करत आहेत, कारण ती आमची स्वतःची जागा असून त्याच्यावर रस्त्याचा उल्लेख करून आमची जागा हडपण्याचा ग्रामपंचायत म्हणजे प्रशासक आणि ग्रामसेवक करत आहेत, याची सुद्धा चौकशी लावून त्यांच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हवी ती कारवाई करण्यात यावी अशी नम्र विनंती तुम्हाला. तसेच आम्ही ग्रामपंचायतीला आमचे ॲडव्होकेट दिनेश पाटील यांच्या संमतीने त्यांच्या नावाने नोटीस पण दिली होती. त्या नोटीसला सुद्धा त्यांनी ग्रामपंचायतीने उत्तर दिला नाही, तरी ते बेकायदेशीर आम्हाला नुसते नोटीशी पाठवत आहेत आणि त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत.
आणि या सर्व नोटीशी खोट्या खोट्या पाठवतात. ग्रामपंचायतमध्ये जर असेल तर तुम्ही ते पाठवा, काही नसताना तुम्ही खोट्या नोटीशी कोणाला कशा पाठवू शकता?
आमच्या वडिलांनी कधी ग्रामपंचायतसाठी जागा दिली नव्हती आणि दिलीही नाही, कारण ती जागा आता आमच्या स्वतःच्या मालकीची आहे. आम्ही त्या जागेतून रस्ता ठेवलेला आहे 4 फुटीचा, तरी सुद्धा ते आमच्यावर ग्रामपंचायत कारवाई करत आहे. पण यापुढं जर आम्ही त्यांना ती पण वाट देऊ शकणार नाही, कारण ती आमच्या स्वतःची मालकीची आहे.
त्यावर कुठल्याही जीवितहानी झाली तर याची जिम्मेदारी ग्रामपंचायत आणि ज्याही आमच्यावर खोटा अर्ज टाकला आहे ते राहतील.
तसेच जे ग्रामपंचायत आम्हाला खोटे अर्ज पाठवून त्रास देत आहे, याच्यामुळे आमच्या घरातला कोणी जीवितहानी झाली तर याचे जिम्मेदार जे नोटीस पाठवणार ग्रामसेवक, प्रशासक आणि पोलीस पाटील हे जिम्मेदार राहणार आहेत.